नाशिकमध्ये 1.5 वर्षांवर कुंभमेळा येऊन ठेपला आहे. त्या पार्श्वभूमीवर 6,000 कोटींच्या विविध विकास कामांचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. या विकास कामांमध्ये जिल्हा परिषद इमारतीच्या पहिल्या टप्प्यातील प्रकल्पाचे उद्घाटन, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या 2,500 कोटींच्या 8 रस्ते प्रकल्प, नाशिक महानगरपालिकेच्या 900 कोटी रुपयांचे रस्ते काम, 6 ते 8 पुलांचे बांधकाम, मुकडे व बेची धरणातून पाणीपुरवठा प्रकल्पांना गती देणे, 1500 कोटी रुपयांचे STP विकास प्रकल्पाची सुरुवात, रामकुंड परिसर, CCTV व्यवस्था आणि पुरातत्व मंदिर विकास प्रकल्प यांचा या 6,000 कोटी रुपयांच्या विकास कामांमध्ये समावेश आहे. लवकरच हे कामं सुरू केले जातील, अशी माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, मंत्री दादा भुसे, माणिकराव कोकाटे, आमदार देवयानी फरांदे, आमदार दिलीप बनकर, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व विविध विभागातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक. जिल्ह्यातील 3 नगर परिषद व 1 नगरपंचायतीसाठी पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. या चारही नगर परिषद व नगरपंचायतीसाठी 183 मतदान केंद्रे बनवण्यात आली असून 1.5 लाखांहून अधिक मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. याबाबतची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अनेक राजकीय पक्षांसह इच्छुकांच्या या निवडणुकांकडे लक्ष लागले होते. 4 नोव्हेंबरला राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. त्याच दिवसापासून आचारसंहिता लागू झाली. या निवडणुकांसाठी 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करणे, त्यानंतर अर्जांची छाननी व माघारीच्या मुदतीनंतर 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. यावेळी त्यांनी चारही नगर परिषद व नगरपंचायतीच्या मतदारांची संख्या पत्रकार परिषदेत मांडली. त्यामुळे या आदर्श आचारसंहितेचं सर्वांनी काटेकोर पालन करावं, असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. वाहतूक नियमांचं उल्लंघन करत असाल तर सावधान. महामार्गावर वाहन चालवताना तुमच्यावर असणार तिसऱ्या डोळ्याची नजर. पोलिसांचा ताण कमी करण्यासाठी व अपघाताचे प्रमाण रोखण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्यात 4D radar speed gun interceptor या आधुनिक वाहनाचा समावेश झाला आहे. त्यामुळे आता वाहन चालकांनी वाहन चालवताना वाहतूक नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. नाहीतर उल्लंघन केल्यास ई चलनाच्या माध्यमातून तुमच्या खिशाला कात्री बसणार आहे. हे आधुनिक वाहन AI आधारित तंत्रज्ञानाच्या साहाय्याने काम करणार असून यामध्ये गाडीच्या छतावर ANPR camera व 4D radar प्रणाली बसवण्यात आली आहे. त्यामुळे एकाच वेळी अनेक वाहनांची गती, नंबर प्लेट ओळख व अन्य वाहतूक नियमांचं उल्लंघन ओळखण्यास मदत होणार आहे. तर अतिगती, सीट बेल्ट न वापरणे, हेल्मेट न घालता दुचाकी चालवणे, ट्रिपल सीट दुचाकी चालवणे, वाहन चालविताना मोबाईलचा वापर करणे, फॅन्सी नंबर प्लेट इत्यादी प्रकारच्या वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर या आधुनिक वाहनाच्या माध्यमातून कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे या आधुनिक वाहनाचा पोलीस दलाच्या ताफ्यात समावेश झाल्याने पोलीस दलावरील ताण कमी होणार आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. गुजरात पॅटर्नप्रमाणेच महाराष्ट्राच्या सीमेवरील नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागांना सरदार सरोवर बॅकवॉटरचे पाणी शेती आणि पिण्यासाठी द्या, अशा आशयाची मागणी नंदुरबार जिल्हा परिषदेचे सदस्य किरसिंग वसावे यांनी केली आहे. गुजरात महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर गुजरात राज्यात सरदार सरोवर प्रकल्पाअंतर्गत असणाऱ्या गावपाड्यात जलजीवन मिशनच्या माध्यमातून सरदार सरोवर बॅकवॉटरचे पाणी शेती आणि पिण्यासाठी दिले जात आहे. हा पॅटर्न अतिशय आदर्श असा असल्याने त्याचा नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा व धडगाव परिसरातील दुर्गम गावांना देखील उपलब्ध करून दिल्यास या भागातील पाण्याची समस्या सुटेल, असा आशावाद व्यक्त करत वसावे यांनी मागणी केली आहे.
धन्यवाद सगळ्यांना, नमस्कार. आज आम्ही खास करून गुजरात राज्याचा अंतरास कोपा या गावामध्ये आलेलो आहेत. खरं तर गुजरातच्या सरकारने गुजरातच्या हद्दीमधील सर्वसामान्य जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी नर्मदा नदीवर बांधलेल्या सरदार सरोवर प्रकल्पाच्या जलाशयातून पाणी उचल करून या पद्धतीने त्यांनी योजना राबवलेली आहे वॉटर सप्लायची आणि ते पाणी उचलून डोंगर दऱ्यामध्ये घेऊन गेलेले आहेत. आता जर आमच्या पाठीमागे जर बघितलं तर हे नर्मदा नदीचं बॅकवॉटर आहे आणि इकडे समोर बघितलं तर तो पूर्ण विंध्याचल पर्वताचं उंच उंच पहाड आहे. तरीसुद्धा ह्या योजनेचं फलित झालेलं आहे आणि सर्वसामान्य लोकांना पिण्याचं पाणी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झालेलं आहे. याच धर्तीवर महाराष्ट्राच्या सरकारने सुद्धा महाराष्ट्राच्या हिस्साचं नर्मदेचं पाणी जे आहे उचलून ते जर नर्मदाच्या खोऱ्यामधील राहणाऱ्या दोऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी जर अशी वॉटर सप्लाय योजना राबवली तर निश्चितच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा 100% मिटू शकेल आणि आज आम्ही ते पाहिलेलं आहे आणि ही योजना सक्सेस झालेली आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नंदुरबार. देवपुरातल्या मरीमाता मंदिराची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला तात्काळ बेड्या ठोका या मागणीचं निवेदन घेऊन आदिवासी बांधवांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे धाव घेतली आहे. यावेळी मागण्यांचं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आलं आहे. बुधवारी मध्यरात्री देवपुरातील सुशी नाल्याजवळ असणाऱ्या अतिप्राचीन मरीमाता मंदिराची विटंबना झाल्याचा प्रकार समोर आला होता. या घटनेचं गांभीर्य ओळखत देवपूर पोलिसांनी अज्ञात समाजकंटकाविरोधात तात्काळ गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली. पोलिसांचा तपास सुरू असतानाच आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने एकत्र येत जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे धाव घेत समाजकंटकाला तात्काळ बेड्या ठोकण्याची मागणी केली आहे.
जय श्री राम. मैं भागवताचार्य राजीव कृष्ण महाराज और हमारे समस्त आदिवासी बंधु बांधव देवपुर विभाग से सुशी नाले के किनारे पर मरी माता का एक पावन मंदिर है, जो ब्रिटिश कालीन से भी पुरातन समय काल का है. वहाँ पर कुछ समाजकंटकों ने कल के दिन में आकर करके रात्रि का समय काल साध्य करके उन्होंने गाय के गोमांस और हड्डी से बना हुआ एक माला बना कर करके उस मंदिर में लगाकर समस्त हिंदू भावना, समस्त आदिवासी बंधु भावों के भावनाओं को दुखाने का प्रयत्न इन लोगों ने किया है. इन समाज कंटकों को कठोर से कठोर दंड मिले और धार्मिक भावना टेढ़ निर्माण कर करके शायद धुलिया में दंगल घड़ाने की इनकी मानसिकता थी चुनाव के समय काल में.
इसीलिए भी प्रशासन की बहुत बड़ी जिम्मेदारी हो जाती है कि उस गुनहगारों को ढूंढ करके कठोर से कठोर उनको शिक्षा मिले। उस एरिया में मंदिरों के क्षेत्रों में सीसीटीवी कैमरा लगे, लगभग जितने भी मंदिर क्षेत्र हैं उनमें लगभग सीसीटीवी कैमरा लगाया जाए और आगे किसी हिंदू लोगों की भावना दुखित नहीं होगी, इसकी विचार कर करके जिलाधिकारी महोदय, साथ में हमारे एसपी साहब और धुलिया के मानद आमदार श्री धर्मयोद्धा अनूप भैया अग्रवाल, इन तीनों को निवेदन दिया गया है। अपेक्षा है कि आप लोग सब लोग मिलकर के जल्दी से जल्दी हमारे हिंदू लोगों की भावनाओं को समझ कर करके और चुनाव का समयकाल समझ करके बहुत फास्ट तरीके से उसका निर्णय लगाया जाएगा और कठोर से कठोर दंड किसी गुनहगार को दिया जाएगा। यह लोगों से विनम्र निवेदन। जय श्री राधे, जय श्री सीताराम।
यावेळी आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. दिंडोरी तालुक्यातील पालखेड येथे सर्वे नंबर 326 वर अतिक्रमण असून या अतिक्रमणाबाबत प्रशासन कुठलीही कारवाई करत नसल्याने आज दिंडोरी येथे आमदार देवयानी फरांदे यांच्या उपस्थितीत विश्व हिंदू रक्षा संघटना व पालखेड येथील ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी दिंडोरी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे यांना चांगलेच धारेवर धरले व प्रश्नांचा भडीमार करून गट विकास अधिकाऱ्यांना घाम फोडला. अतिक्रमण केव्हा काढणार असे लेखी देत नाही तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन व रास्ता रोको असं सुरू राहणार असल्याचा पवित्रा आमदार फरांदे व विश्व हिंदू रक्षा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घेतला होता. या आंदोलनाने दिंडोरी नाशिक महामार्गावर 3 किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. मात्र जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी दिंडोरी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी सांगितले की मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले आहे, त्या अनुषंगाने चौकशी होईल आणि हा प्रश्न मार्गी लागेल असं सांगितलं आहे.
दिंडोरी तालुक्यामध्ये मौजे पालखेड येथे गेल्या अनेक दिवसांपासून सर्वे नंबर 326 वरती अतिक्रमण होतं. त्याच्यावरती गटविकास अधिकारी, प्रांत या सर्वांनी त्याच्यामध्ये सकृत दर्शनी आणि याच्यावरती अतिक्रमण झालेलं आहे असं म्हणण्यात आलेलं होतं. परंतु सरकारचा निधी घेऊन 387 ब ही कब्रस्तानसाठी देण्यात आलेली होती. त्या ठिकाणी खरं कब्रस्तान बांधायला पाहिजे होतं, परंतु 387 ब वरती कब्रस्तान न बांधता सर्वे नंबर 326 वरती 20 लाख रुपये शासनाचे खर्च करून त्याच्यावरती कब्रस्तान बांधण्याचं काम करण्यात आलं.
सवाल उठतोय की जर चुकीच्या सर्वे नंबरवरती काम होत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी काय करतात, पंचायत समितीचे अधिकारी काय करतात, गटविकास अधिकारी काय करतात? आणि त्यामुळे ह्या ठिकाणी पालखेड मधल्या गावकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शासनाकडे आणि या गटविकास अधिकाऱ्यांकडे 2 वर्षांपासून पाठपुरावा केला, पण त्यांना कुठल्याही पद्धतीचं त्यांनी सहकार्य केलं नाही. आणि आज त्यामुळे सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून आज या दिंडोरी तालुक्यामध्ये आज आंदोलन करण्यात आलं. मुजोर अधिकारी जे आहेत त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठलाही पद्धतीने सहकार्य करायला तयार नव्हतं. जवळपास हे आंदोलन अर्धा पाऊण तास चाललं. शेवटी मला जिल्हा परिषदेच्या सीओंशी बोलायला लागलं आणि जिल्हा परिषदेच्या सीओनी सांगितलं की आम्ही तातडीने या अधिकाऱ्यांना बाजूला सारून पेठच्या गटविकास अधिकाऱ्यांकडनं तातडीने आजच्या आज चौकशी करून आम्ही तातडीने सकारात्मक त्याच्यावरती कारवाई करू. आणि त्याच्यामुळे आता आम्ही हे आंदोलन जे आहे आता स्थगित केलेलं आहे. आणि जे कोणी अधिकारी याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती देखील मी झेडपीच्या सीओशी बोलले आणि त्यांनी सांगितलं, आश्वस्त केलेलं आहे की याच्यामध्ये जे अधिकारी दोषी आहेत, ज्यांनी हे समोर दिसत असताना त्याच्यावरती काम केलेलं नाहीये, कारवाई केली नाहीये, अशा सर्व अधिकाऱ्यांवरती सिव्हिल ऍक्टच्या अनुसार त्याच्यावरती कारवाई करण्यात.
पालखेड बंधारा येथे अतिक्रमणाबाबतीत जो विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगाने जी आज चर्चा झाली त्यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने तात्काळ लवकरात लवकर चौकशी होईल आणि हा प्रश्न मार्गी लागेल.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik.